हॅलो.
सकाळ सकाळ बघा कधी न मिळण्यासारखं खातायत. अबे तुला कसं सोडू?
आणि तू लटकून आम्हाला खातेस.
वरसव्याची पुरी भाजीची जरा तारीफ कर. फेमस आहे वरसव्याची पुरी भाजी.
तारीफ करायची तर कशी तेच विचारतो.
कशी करायची तेच विचारते, कशी करायची?
पुरी होती कुरकुरीत आणि भाजी होती नरम, बटाट्याची भाजी, पिवळी भाजी.
चमचमीत. बटाट्याचीच भाजी. हां, पिवळीच भाजी असते.
मग मिरच्या कमी होत्या,
मग काय, मिरच्या टाकत नाही, लहान पोरं पण खातात.
मग खाऊ दे ना, तिखट पाहिजे त्यात, त्यातच खरी मजा.
तारीफ करायची.
तारीफ केली. पावभाजी, पावभाजी बोलतोय आपलं काय, पुरी भाजी चांगली होती.
पुरी भाजी.
पावभाजी मी काल बनवलेली जी तुला नाही आणली
ती आणलीच नाही, एवढीच्या डब्यात आणलीस ती. आम्ही बोलतात ना, कोण माणूस मरतो ना 12व्या 13व्याला, त्याला आम्ही एवढीशी ठेवतो, तेवढीशी पावभाजी घेऊन आली.
मी.
ए मनीषा,
झालं, त्याची तारीफ कर चल.
पावभाजी पुरी भाजी,
पावभाजी नाही, पुरी भाजी.
हा, तारीफ कर.
तुमची पुरी भाजी मस्त होती.
क्या हुआ लगाया? हा,
फक्त ती भाजी पिवळी होती.
लेबर चार्ज लगता है ना सर? आपका एडवाइजर कौन था सर?
भाजी पिवळी होती. आता भाजी पाडायला गेला तर ती.
आज रोज डे ना, तुझी गर्लफ्रेंडला तुला रोज डे नाही द्यायचा? नाही का?
रोज काय देणार?
रोज नाही, रोज नाही, गुलाब गुलाब.
गुलाब, गुलाबाची कळी देऊ तुला?
हा दे. स्वागत आहे तुमचं स्वराच्या दुनियामध्ये. चला कामावरून आपण घरी आलो आहोत आणि आपल्याला बनवायची आहे शेवची भाजी. तर म्हटलं वेगळं काहीतरी बनवावं, रोज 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 त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतोय. नॉनव्हेजचं अलाउड नाही आता घरामध्ये, त्यामुळे व्हेजच खायचं आहे. तर बनवूया शेवची भाजी. चला रेसिपी दाखवते मी तुम्हाला. इथं मी खोबरं परतून घेतलेलं आहे आणि इकडं कढईमध्ये हे बघा टोमॅटो टाकलेला आहे, कांदा टाकलेला आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे बरं का. कढीपत्ता आपल्याला वाटून घ्यायचा आहे. अद्रक लसूण टाकलेलं आहे मस्तपैकी, त्याला परतून द्यायचं. इकडे आपला भात शिजतोय, चांगला उकळ्या मारतोय चांगला. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी मी खोबरे टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं जो आपण मसाला कढईमध्ये परतत होतो तो. कढईत तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात टाकायचं आहे जिरा, राई. आता टाकायचा आहे मसाला जो आपण वाटून घेतलेला आहे. मसाला आपला चांगला तेल सुटस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकली आणि मस्तपैकी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि सब्जी मसाला टाकलेला आहे. हलवून घ्यायचं आहे मस्त आपल्याला ते.
चहू बाजूनी मस्त तेल सुटलंय, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे चवीपुरतं. मी काही चमच्याने वगैरे टाकत नाही, अंदाजाने टाकते बरं का. आणि हे जे वाटणाचं मिक्सरचं भांडं आहे त्यातलंच पाणी आपल्याला टाकायचं आहे कढईमध्ये. पाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त कड आलाय. आपण पीठ मळून घेऊया. अजून 4-5 मिनिटं मस्त कड येऊ द्यायचा, त्याच्यानंतर टाकायचे आहे आपल्याला शेव. मस्तपैकी कड आलेला आहे आणि आता आपल्याला टाकायची आहे शेव. आपली शेव झाली ॲड. माझं जेवण बनवून झालंय आणि ही मला हसतीये. स्वराने ना रात्री तो प्रोजेक्ट बनवला होता, तुम्हाला जो व्हिडिओ बघितला होता तुम्ही त्यामध्ये तो बघितला असेल, ते किती सारा तिने तो कचरा केला होता. पण ते कचरा संपल्याच्या नंतर ते प्रोजेक्ट बनल्याच्या नंतर जे बनलं होतं यार, कलाकृती म्हणा काही म्हणा, ते प्रोजेक्ट म्हणा, एक नंबर मायक्रोस्कोप बनवला होता तिने. एकदम ती मॅग्निफाय ग्लास लावून एक नंबर बनवलं होतं. आणि तिने आणि तिच्या पप्पांनी रात्री 2:30 वाजेपर्यंत जागून ते प्रोजेक्ट बनवलं, फिनिश केलं एका दिवसामध्ये या. आणि सबमिट पण केलं मॅडमनी शाळेमध्ये, मस्त बनवलं. आणि इथं मॅडम जेवतायत. एवढे पैसे त्या पोरीने घालवले माझ्या प्रोजेक्टला असं वाटत होतं. नंतर ते प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावरती ते पैसे वसूल झाल्याचा आनंद झाला आणि फायनली तिने ते सबमिट केलं. काय म्हटले का शाळेमध्ये? किती खूप लोकांचे सायन्सचे प्रोजेक्ट होते ना, खूप लोकांचे सायन्सचे प्रोजेक्ट होते. आणि ते कधी शो करणार आहे, असं ते लावणार कधी लावतात ना सायन्स, नाही माहिती तिला, फक्त बनवणं माहिती. आणि व्हिडिओला बघत जा, व्हिडिओला बघत जा बाबांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. येऊ दे आपल्याला पण गुगल ॲडसेन्स, अजून आलं नाही बरं का. किती दिवस झाले त्यांनी मला मेसेज केलं, मेसेज म्हणजे ईमेल केलेला आहे, पण अजून आलं नाही. जेव्हा येईन तेव्हा मी पहिल्यांदा पण तुम्हाला दाखवील. मी आहे ना रोज विचार करते मार्केटमधनं आहे ना, आता गाजर संपत आलंय पण गाजराचा हलवा काय मी बनवला नाही ह्या वर्षी. रोज विचार करते लवकर घरी जाईन आणि मार्केटमधनं आहे ना गाजर घेऊन येईन, स्वराला गाजराचा हलवा बनवीन. ती मला म्हणते काय माहिती तुला आळशी, कधी बनवशील काय माहिती. आता काय करायचं, टाईमच भेटत नाही त्याला, मित्र काय करणार. घर ऑफिस घर ऑफिस आपलं हेच चाललंय, शेड्यूलटच आपलं तसं आहे. एक दिवस सुट्टी घेईन आणि नक्की बनवीन. मग उद्या शाळा नाही आहे ना? आहे आहे शाळा आहे. यांना विचारायचं पण नाही काही.